नमस्कार, मी alviron organic company प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण पंढरपूर तालुक्यातील पुळजवाड येथे एका शेतकरी दादाच्या घरी आलो. तर यांना आपण alviron organic हर्बोविटा ब्रँडचे phyton हा आयुर्वेदिक ज्यूस आपण यांना आज दिलेला होता पाठीमागे. तर त्याचा रिझल्ट कशा पद्धतीने आलेला आहे तर आज जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः ओळख सांगा.
माझे नाव समाधान विठ्ठल मदने, राहणार पुळजवाडी, तालुका पंढरपूर.
ओके. हा जो phyton ज्यूस आहे तुम्ही तुमच्या वडिलांसाठी वापरला होता, बरोबर?
वापरला होता.
तर त्यांना काय प्रॉब्लेम होते त्यांना?
त्यांना दम्याचा त्रास, खोकला असा म्हणजे झोपूच देत नव्हता संध्याकाळी.
ओके.
जरा दमट वातावरण झालं का खोकला भरपूर लागायचा.
हां.
झोप येत नव्हती संध्याकाळी.
ओके.
ते आता घेतल्यापासून 10 मिली घेत होती.
ओके.
झोपल्या संध्याकाळी झोपलं का सकाळी जागे होतं.
म्हणजे आता त्यांना phyton ज्यूस घेतल्यापासून खोकला कसलाच नाही.
खोकला कसलाच नाही, बिलकुल खोकला म्हणजे नाहीच.
बरं, म्हणजे असंख्य म्हणजे भरपूर दवाखाने सुद्धा केले तुम्ही बोलता.
दवाखाने MD doctor पर्यंत गेलेत. सोलापूर MD, पंढरपूरचा MD doctor केलाय, तरी सुद्धा फरक पडला नाही, फरक पडला नाही,
हा. तरी सुद्धा फरक पडना पैसे घालवून. पण तुम्हाला याच्यामुळं खूप चांगला बदल दिसून आला, बरोबर?
बदल आले,
त्या बदल म्हणजे वडील सुद्धा खूप समाधानी असतील आता, बरोबर?
समाधानी.
तर हा रिझल्ट बघून तुम्ही आज मला वाटतं 6 बॉटलची काय तो ऑर्डर दिली तुम्ही यांना, बरोबर?
6 बॉटल बरोबर,
तर ते आज आम्ही पोच करण्यासाठी आलो होतो इथं. तर एकंदरीत तुम्ही खूप समाधानी आहेत.
समाधानी आहे.
आपले इतर जे आपले मित्र असेल किंवा पाहुणे असतील त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
पाहुण्यासाठी मी 2 घेऊन ठेवले, ते एक मित्रासाठी घेऊन ठेवलाय, बाकी हे 3 घरी वापरणार आहे.
हा. हा. म्हणजे बघा, पाहुण्यासाठी मित्रांनी स्वतःच्या घरीसाठी सुद्धा यांनी वापरायला तयार झाले. तर तुम्ही जो तुमचा अनुभव तुम्ही शेअर केला आणि तुम्ही जो आमच्यावरती विश्वास ठेवून एक हे करून दिला त्याबद्दल तुमच्या आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.